महागाव तालुक्यातील पोलीस अधिकाऱ्यावर रेती तस्करांचा प्राणघातक हल्ला. रेती तस्कर ट्रॅक्टरसह झाले पसार. एपीआय अंभोरे जखमी. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यात रेती तस्करांची दहशत वाढत असून गुरुवारी महागाव तालुक्यातील वाकोडी वाडी मोरथजवळ रेती तस्करांची थेट पोलीस अधिकाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली असून रेतीची तस्करी रोखण्यासाठी गस्तीवर कार्यवाही करण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावर पाच रेती तस्करांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात महागाव येथील एपीआय सुनील अंभोरे हे जखमी झाले. परिस्थिती हाताबाहेर जात असल्याचे लक्षात येता अंभोरे आणि स्वतःचा बचाव करण्यासाठी हवेत गोळीबार केला. मात्र रेती तस्कर ट्रॅक्टरसह पळून जाण्यात यशस्वी झाले. जखमी पोलीस यांच्यावर तातडीने उपचार सुरू असून त्यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याचे कळविण्यात येत आहे. या घटनेनंतर पोलीस विभागात खळबळ उडाली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी विशेष पथक रवाना करण्यात आले आहे. रेती माफिया विरोधात कडक कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिला आहे. Samta News Marathi, crime वार्ता, महागाव.